इथला एस पी इथला एस पी आहे, एस पी हा पोलीस अधीक्षक आहे का भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे हेच कळायला तयार नाही. एस पी असा झालाय जसा काय पांडू हवालदार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या निवडणुकांचं वातावरण आहे. अशातच काल एका राजकीय पक्षाचा सातारा जिल्ह्यामध्ये शिवसन्मान मेळावा होता. या शिवसन्मान मेळाव्यादरम्यान त्या संबंधित पक्षाचे युवकांचे नेते म्हणवणारे माननीय महबूबभाई शेख यांनी काल अ, सातारा जिल्हा पोलीस दलावर तसेच काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्यावर टीका करून सातारा अ, जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पांडू हवालदाराची उपमा दिली. तरी आदरणीय महबूब महिना भैयांना मला सांगायचं आहे, आम्ही सर्व पोलीस परिवार, पोलीस कुटुंबीय म्हणून पांडू हवालदार मूळ मूळतः भैया हवालदार होण्यासाठी प्रथमतः तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल व्हावं लागतं, पोलीस दलामध्ये भरती व्हावं लागतं, त्यानंतर पोलीस नाईक ही पदवी आहे आणि त्यानंतर पोलीस हवालदार ही पदवी मिळते. आपण खरं तर पांडू हवालदार म्हणून आमच्या अ, वडिलांना, आमच्या बंधूंना, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना पांडू हवालदार संबंध संबंधून त्यांच्या खरं तर संबंध महाराष्ट्रातल्या पोलीस परिवारांच्या भावना दुखावल्या आहेत. तरी इथून पुढं कोणत्याही प्रकारे किंवा आपणच नाही तर कोणत्याही राजकीय पक्षाने पोलिसांच्या बाबतीत काही विधानं करताना क- कृपया त्याचा विचार करावा, कारण पोलीस इथून पुढं होऊ घातणाऱ्या आपणाला आपल्या निवडणुका, इथून पुढं होऊ घातलेली आचारसंहिता या सर्व प्रक्रियेमध्ये पोलीस हा ट्वेंटी फोर बाय सेवन आपणासाठी रस्त्यावर असणार आहे. पोलिसांच्या सुरक्षिततेशिवाय आपली एस्कॉट, आपली निवडणूक प्रक्रिया, आपलं कोणतंच राजकीय कार्य पार पडत पडणार नाही. तरी आपणास आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व पोलीस परिवार, पोलीस बॉईज यांच्या वतीनं सर्वच राजकीय पक्षांना विनंती करत आहे की इथून पुढं आगामी काळात पोलिसांच्यावर, पोलीस दलावर, पोलीस कर्मचाऱ्यांच्यावर, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्यावर कुणीही कोणत्याही प्रकारची टीका करू नये. पोलिसांनाही भावना आहेत आणि इथून पुढं जर पोलिसांच्यावर कोणी टीका करत असेल तर त्यांच्या पाठीमागं पोलीस परिवार म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी हक्कानं उभा आहोत, याची कृपया दखल घ्या. धन्यवाद.